नमस्कार सर नमस्कार काय नाव सर आपलं लक्ष्मण बेंद्रे लक्ष्मण बेंद्रे कुठून आहात आपण पेटवड पेटवडगाव अच्छा आपल्याकडून आपण अँटॉक्स डी एन अँटॉक्स टी आपण घेतलं होतं कशासाठी घेतलं होतं शुगर साठी शुगर साठी घेतलं होतं कधी किती वर्षापासून हो शुगर होतं तुम्हाला शुगर दोन हजार दहा पासून लावते तुमच्या गोळ्या चालू औषध त्यावेळेला तुम्हाला काही काही प्रॉब्लेम होत होते त्यावेळेला अंगात औषध कॉम्प्युटर चालण्याचं चालण्या शिकल तर गोळीवर यायचे बर आणि त्यानंतर मी हा गोळ्या मार चालू त्या शुगर माझी जास्त परंतु हे औषध घेतल्यापासून माझी शुगर बऱ्यापैकी कमी होती माझा तीन वर आलाय अरे म्हणजे तुमचा एचबीएमसी वाढत जाऊन तो दहा पर्यंत पोहोचला मग हे आपलं चालू करून किती दिवस झाले तुम्हाला चार महिने चार महिने घेतला होता त्यानंतर चार महिन्यानंतर तुमचा एचबीएमसी जो दहा होता तो आता पाच पर्यंत आलेला बरं म्हणजे नॉर्मल रेंज वर आलेला दुसरी गोष्ट तुम्हाला शारीरिक त्रास काय जाणवत होतं शारीरिक दिवस म्हणजे अंगात थकवा मी जायचं म्हणजे कॉन्फिडन्स नाही मी वेळेत पण जातो चालतोय आणि मी जाणार असं मला स्वतःला वाटायचं नाही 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 किंवा गाडी बसायचं मी गाडी प्रवास केला परंतु आता गाडी प्रवास करायचं मी थोडस भीतीच वाटते म्हणजे मला चक्र असं वाटते असा मला प्रकार होत होता हा तो थांबला बऱ्यापैकी थांबला मग आपलं हे अँटॉक्स डीएन टी जे काही घेतलं याच्यामुळे तुम्हाला जे काही शारीरिक त्रास व्हायचे फिजिकली जाणवत होते ते आता पूर्णपणे तुम्हाला कमी झालेलं जाणवत आहे म्हणजे आता ते त्रास तुम्हाला काही होत आता, नहीं। आता शुगर ही शुगर आली आहे हा हा हा, हा।, हा। एकदम फास्टिंग वरती पन्नास पन्नास हो तुमच्या आधी ज्या काही गोळ्या चालवतात त्याही डॉक्टरांनी तुमच्या कमी केलेल्या म्हणजे एकंदरीत आपलं हे टी डीच्या वापरामुळे तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात समाधानी समाधानी आहात तर तुमचा हा असलेली थोडी बाईट जी आहे ते आपण जनहितासाठी आपण जर लोकांपर्यंत पोहचवली तर काही हरकत नाही नाही चालेल चालेल धन्यवाद सर मी आतापर्यंत औषध घ्या आणि त्यांनी चालू पण केले तिने बरोबर म्हणजे तुम्हाला जो फायदा झाला तो तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवला मग तुम्ही एक चांगल्या मनाने इतरांनाही त्याचा सल्ला देत आहात चांगली गोष्ट एकंदरीत तुम्ही पूर्णपणे आपल्या ह्या वापरामुळे धन्यवाद तुमचं इथून पुढं आयुष्य असंच हेल्दी आणि फिट राहो हीच संस्थेकडून शुभेच्छा धन्यवाद